सांगली जिल्ह्यातील मिरजेत सिव्हिलमधून 3 दिवसाचं पुरुष जातीचं नवजात अर्भक चोरीला गेल्यानं खळबळ उडाली आहे. प्रसूती विभागातून अज्ञात महिलेनं डोस देण्याच्या बहाण्यानं अर्भक चोरून नेलाय. या प्रकरणी गांधी चौक पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. कविता समाधान आलदर, गाव कोळे, सांगोला तालुक्यातील ही महिला आहे. 3 दिवसांपूर्वी मिरज सिव्हिलमध्ये प्रसूत होऊन त्यांना मुलगा झाला. सिझेरियन प्रसूती झाली असल्यानं आलदर यांच्यावर वॉर्डात उपचार सुरू होते. शनिवारी सकाळी कविता आलदर या बाळाला सोबत घेऊन झोपल्या असताना तिथं आलेल्या अज्ञात महिलेनं बाळाला डोस द्यायचा असल्याचं सांगून उचलून घेऊन गेली. मात्र बाळ परत आलं नसल्यानं तासाभरानंतर सर्वत्र शोधाशोध सुरू झाली. शासकीय रुग्णालयात सुरक्षा दलांकडून हलगर्जीपणा. बाळाला कोणताही डोस द्यायचा नसताना चोरीच्या उद्देशानं अज्ञात महिलेनं हा प्रकार केल्याचं निष्पन्न झालंय. या प्रकारामुळे रुग्णालयातील कर्मचाऱ्यांची धावपळ उडाली. रुग्णालयातील सीसीटीव्हीत संशयित महिलेचं चित्रण झालंय. पोलिसांनी सीसीटीव्ही चित्रण पाहून महिलेचा शोध सुरू केलाय. शासकीय रुग्णालयात सुरक्षा दलांकडून हलगर्जीपणा झाल्यानं ही घटना घडली असल्याचं बोललं जात आहे. एरवी सुरक्षा रक्षकांकडून येणाऱ्या जाणाऱ्या सर्वांना तपासून आणि आयडी कार्ड पाहून आत सोडलं जातं. सुरक्षा रक्षकांच्या हातावर तुरी देत या महिलेनं नवजात बाळाला हातोहात नेल्याची घटना घडली आहे. याबाबतीत शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे निवासी अधिकारी यांनीही या घटनेला दुजोरा दिलाय. मराठी एस न्यूजसाठी मिरजहून इम्रान मुल्ला.
तुकाराम तायप्पा गोरड, गाव डिकसळ. पोरगी सिजर इथं सिजर झालं काल 3 वाजता आणि 3 वाजता सिजर झालं 1 तारखेला गुरुवारी. मग तिथे नेऊन त्या वार्डात ॲडमिट केली. ॲडमिट केल्यानंतर दुसऱ्या दिवशी 3-4 सुमाराला एक मुलगी आली. मग ती काय आमच्या मालकीला म्हणली, माझी चुलत बहीण तिथं तिचं हे झाले डिलिव्हरी आणि मूल आहे काचात. मग आहे त्या मालकीनी कशी बसायची? मग गड्या माणसाला काय ती सिस्टर काय आत येऊ देत नाही, काय नाही.
तिचा वार्ड आम्ही कसं
आणि ह्या म्हातारीला माया लावून इकडं तिकडं तिच्या मागे लुडबडून हे करून
मग ती पोरगी रात्री काय
काय झाली, तिला जरा ती आमच्या पोरीला वाटलं हो, आमच्या आई संग इथे म्हटलं काय तर असेल ओळखीची. आणि तिनं बरोबर पॉईंट कसा केला, आम्ही जेवाय गेलो. मी आणि म्हणतो तिला, आपले पोरीसारखे आहे म्हटलं, ती बी लेकरू येते, तुला मदत करते, जरा जेवाय बोलवू ये तिला. आम्ही म्हणलं जेवाय येते का पाहिजे? नाही म्हणली, मी जेवले म्हणली. बरं म्हणजे ठीक आहे, असू दे. आम्ही जेवाय गेल्यानंतर पुन्हा तिनं ती काय केलं, त्या पोरीपाशी गेली. 16 नंबरला म्हणली मुलाला लस टोचायची, लस टोचून आणतो. मग आमच्या आई संग इथे त्या म्हणलं, ती म्हणली तिला वाटलं आणल म्हणून काय केलं, त्या पोरगी म्हणजे आणलं टोचून.
काढून नेलाय.
पेपर बी काढून नेला. पुन्हा मी ह्यांना विचारलं, 16 नंबरला नेले. मी परतच आलो 16 इथं 16 नंबरला बघितलं, इथं कोण दिसेना. पडेल जरा येडा घालून आहे त्या बायकातनं येडा घालून बघितलं तर तसं बी कुठं दिसेना. मग परत आणि माघारी गेलो, म्हणलं लक्ष म्हणलं पोरगी नाही म्हटलं ती आणि मूल बी नाही. मग इथं गडबड उठली बघा सगळी. हे असलं झालं. ही मूल जी आहे का नाही, ही मूल ही सगळ्याला माहीत आहे. ही आजी असू ना कोण बी असू, मी नुसतं एक पावन टाकलं का रडायला चालू करतो. मग कुणी काय समजू द्या काय राहत नाही. आणि ती फोडावून मी नाश्ता करा आणायला गेल्यावर मला ह्या ज्या वाचमीच्या मोहरल्या बाजूला ती मूल घेऊन आडवी आली.
सकाळी
म्हणली मामा किती वाढव तुम्हाला हुडकायला, म्हणली की मूल लागले, म्हणली लई रडायला. आणि इकडं म्हणलं हां आमचं काय, आमचं मुलं आमच्या पदरात पडलं, मी आम्हाला बाकी काय काय करायचं हो.
हा, आम्हाला काय नको बाबा, आम्ही एवढा हाल.
आमचा हाल करल्यासारखं आमचं मुलं आमच्या पदरात पडत आहे. माझ्या लेकीचं तीन दशेसर झाले. मी घरी दारी असं सगळं टाकून आले बाबा. मी घरचं जरचा विचार केला नाही माझ्या लेकरासाठी. मी लेक पाहिजे म्हणून मी लेकरासाठी आम्ही अंगात रान केलं, कपडे खाय केलं. अजून अजून मी अंगाचा वास नाही बघितला त्याच्याकडे, पण मी लेकराला सोडलं नाही.